पंचवटी शिवसेना उमेदवारावर गंभीर आरोप, घरात घुसून धमकी आणि मारहाण केल्याची तक्रार दाखल. पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत शिवसेनेच्या उमेदवारावर घरात घुसून धमकी देत मारहाण केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला असून या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. मनोज भागीरथ मुंडावरे, राहणार कुमावत नगर, पेठ रोड, नाशिक यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी सुमारे तीन वाजण्याच्या सुमारास ते चहा पिण्यासाठी घराच्या खालील मजल्यावर आले होते आणि यावेळीच त्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आणि त्यांचे साथीदार येऊन त्यांनी धमकावलं की तू माझ्याविरुद्ध प्रचार करतोयस का? या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडालेली असून संबंधित प्रकरणी पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून तक्रारीच्या आधारे कायदेशीर कारवाई केली जाते आहे.
मी मनोज भागीरथ मुंडावरे, राहणार कुमावत नगर, अ, प्लॉट नंबर तेवीस. अ, आज दुपारी अ, साडे एक दीड वाजता, दीडच्या दरम्यान माझ्या घरी कमलेश बोडके व त्यांचे पाच सात अ, दहा दहा ते बारापर्यंत लोक घरात आले. तीन कार होत्या. मला म्हणे तू पैसे वाटतो. त्यांनी घराची झडती घेतली, त्यांना पैसे सापडले नाही, काहीच नाही. आमच्या म मतदानाच्या स्लिपा होत्या, त्या सुद्धा घेऊन गेले. तीन पक्षांच्या आमच्याकडे आले तर तीन पक्षांच्या स्लिपा होत्या घरात. माझ्या माझ्या दोन्ही बहिणींच्या, आमच्या दाजींच्या, एवढ्या जणांच्या स्लिपा होत्या. ते पाहिल्यानंतरून अं, ते मला गाडीत उचलून घेऊन गेले. त्यांनी त्याच्यानंतरून एक अर्धा तासात मला इथं सोडलं. त्याचं C C T V footage माझ्याकडे आहे. शिवीगाळ केली, मारझोड करू म्हणे, नंतरून बसता येणार नाही असं सांगितलं. नऊ ते दहा लोक होते ते जे. आता आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहे, कंप्लेंट देणार आहे रीतसर.
ते बेलदार ते लोक आले की तुम्ही पैसे वाटप करतात का? तर त्यांना सांगितलं की आम्ही काहीच करत नाहीये.
हा,
बोला.
शिव्या दिल्या, धमक्या दिल्या.
मारू. हा
आम- आम्ही सांगितलं की आम्ही पैसे वगैरे काही वाटप नाही करत नाही दादा, पण मग आमचं काहीच चूक नाही.
हा
नाही नाही म्हणे, तू दोन दिवसापासून दोन दिवसासाठी सा- बा- बाहेर निघून जा, थांबू नको इथे.
हा.
त्याच्यानंतर हा, नऊ दहा जण होते ते
तसं नाही, गायब करून देऊ बोलले डायरेक्ट. सात आठ लोक होते ते.
आणि त्याच्यातले काय?
नऊ दहा जण घरात घुसले होते.
घरात. कोणाच्या सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आपले, फुटेज रेकॉर्ड झाले.
माझ्याकडे कॅमेरे, सीसीटीव्ही कॅमेरे, कॅमेऱ्यामध्ये पूर्ण फुटेज रेकॉर्ड.
आणि घरात काहीच निघालं नाही, घर चापलत होते ते.
हा हा.
नाही, जेवढे महिला आहे तेवढ्या सोबत.